जय जव्हार मित्रांनो, आज आम्ही इकडं हो पहा पाणी दिसत. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे काय आज माशी बारीकली ऊन पडत चार पाच दिवस झालं पाणीच नाही. तर आता वहळालं हे बारीकल्या झऱ्या जशा आहेत ना अशा, तर पाणी कमी झालं आहे, ती माशी अडकून आहेत. तर ते माशी धरायला आलो इकडे, लोकांना माशी धरत आहेत तर पाहायला आलो. तर इकडेही पहा कशी तुम्हाला दाखवतो. असा आहे आमचा वहळ. ते वहळाला माशी धराय घेतली ती इकडं, तर पाहायला आलो तू. तर ही पहा तिकडे माशी धरत आहेत, काय करत आहेत ही पहा माशी कोणी त्यांनी धरली ती. ही पहा बारीक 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 अशी लोधाई घेतली त्यांनी.
माझी ताई फार मदत होते.
ही पहा निवडाई घेतली, जाम मोठी मासे आहेत. एक जणाला दोन मासे आली तरी. ही पहा ही कोण पोरगी आहे, ही पण मस्त माशी धरत आहे. ही पहा तिने माशी कोणी धरली, तिने पण जामशी व मोठी माशी. कशाची व ही माशी? मळ्याची काय? मळ्याची. हम्म आतड्या पण सांगत निघली. हो पहा हे नुसतं थाटातच का काय माशी काढली धरून. डबे पण बरीच आहेत.
हे पाय पावडी
याच्यावर तो नवा डवऱ्या जाईलच काय
जाईल का?
ओढा तर दगड्या त्याच्या हे त्या दगड्या बिगड्या आणल्या, जिती माशी पण आहे तिथे.
टाकू
ओ बाबा कसले.
थोड्या खाल बसले.
ओ पहा मी किती मोठा मासा धरला. हो पहा काय रे हो,
आ?
पाय कशी खाते एकटीच निवडून निवडून.
आमची मामा तर चांगला आहे, जेवण खायचो नाही तर मग रसगो आम्ही आम्ही शिकलो.
हा बसून राहतो मग जेवण नाही बाबा राहतो का मग देतो ना तुला.
तर कसा आवडला का नाही तुम्हाला हा आमचा व्हिडिओ? इकडे पहा माशी अजून धर त्यांची निवडायचं काम चालूच आहे. तर तुम्ही क कुठं जाईल का नाही असा तुम्हाला आठवली का नाही जुनी गमत काही? तिकडं अजून ती कपडे का काय धावत नाही तिकडे खालतं. तर असा होता माशी धरायचा व्हिडिओ. जरा आधी येतो तर तुम्हाला दाखवतो कशी माशी धरत येत ती. आता धरून त्यांनी फक्त धवाई घेतली.
तर हे इकडं पण असं आहे पाणी आता कमी झालं आहे पहा, तर बांधेल आहे असा. तर अठूनच ती माशी धरेल हो मी पहा. अठ हे माती तर असा पाणी कमी ना, माशी कोंडवायचे राहते, तिथं जायला जागा नाही, नीचे हिंडत आहे. तर असं आहे पाणी आटेल आहे हे. तर असं हे पहा कसा पाणी आटलं आहे, त्याच्यामुळं माशीला आता उन्हाची ती आता इकडून तिकडं पळायला जागाच नाही, त्याच्यामुळं मग कमी पाण्यात मग धरायची मजा अशी. आठवली का नाही तुम्हाला जुनी गोष्ट तर सांगा कमेंट्समध्ये. कसा वाटला आमचा हा आजचा व्हिडिओ माशी धरायचा, आणि तुम्हाला माशी ओळखता आली काय, कोणकोणची होती ती सांगा. हा अजून धर त्यांना अजून एखाद तास लागेल, थोड्या जण आहेत तरी त्यांना निवडायचे नाही.